नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत neer dosa, अगदी हलका फुलका आणि नरम असा neer dosa. हे खास करून मद्रासी कॅनडा लोकांमध्ये जास्त करून बनवला जातो. तर आज आपण ही रेसिपी घरच्या घरी ट्राय करणार आहोत बनवायला आणि त्याचसोबत मी तुम्हाला सांबारची रेसिपी आणि खो खोबऱ्याची मिठी चटणी पण दाखवणार आहे. ती याबरोबर अगदी परफेक्ट लागते. आपण हॉटेलमध्ये जातो व्हेजिटेरियन तेव्हा ही नक्की खायला नीर डोसाबरोबर मिळते. तर ही रेसिपी म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे सांबार आणि या चटणीची, स्वीट चटणीची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यासाठी मी घेतलेलं आहे हाफ कप, एक कप तांदूळ. तो माझा हाफ कपचा माप आहे, त्याप्रमाणे मी एक कप घेतलेला आहे आणि हे मी पाच ते सहा तास भिजत ठेवलेले आहेत तांदूळ. तुम्ही रात्रभर पण भिजत ठेवू शकता. आता हे आपल्याला चांगले धुतल्यानंतर स्वच्छ आपल्याला हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. याच्याबरोबर आपण टाकणार आहोत फ्रेश कोकोनट, अर्धा कप घेतलेला आहे मी याच्यामध्ये. आणि ह्याची आपण एकदम फाईन पेस्ट करणार आहोत, एकदम मऊसर पेस्ट करणार आहोत. अजिबात दाणा याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे, एकदम मऊ अशी पेस्ट झाली पाहिजे. तुम्ही पाहू शकता कशी पेस्ट केलेली आहे मी तयार. तर आता इथे आपली पेस्ट झालेली आहे. आपण एका भांड्यात हे काढून घेऊया पेस्ट. आणि ह्याच्यामध्ये आपण जेवढं पातळ होईपर्यंत आपल्याला एकदम पातळ बनवायचं आहे हे, आणि एकदम पण पातळ नाही, एकदम पण घट्ट नाही असं बनवायचं नाही आहे. मीडियम असं, म्हणजे घट्ट पण झाला नाही पाहिजे आपला डोसा आणि एकदम पातळ झाल्यानंतर एकदम हे पण दिसला नाही पाहिजे. त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाण्याचा वापर आपल्याला थोडा जास्तच करायचा आहे. ह्याच्यासाठी मी माझ्या एवढ्या मापाप्रमाणे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे ह्याच्यासाठी. आणि आता इथे मी डाळ भिजत ठेवलेली तुरीची तुरीची डाळ मी अर्धा तास भिजत ठेवलेली स्वच्छ धुवून. आणि आता हे तोपर्यंत आपण कुकरला शिटी घेऊया, कुकरला लावूया आणि याच्यात तीन शिट्या घ्यायच्या आहेत. पहिला आपल्याला एक शिटी मंद आचेवरती घ्यायची आहे, मंद म्हणजे एकदम थोडा मीडियम आचवरती, कारण का डाळ व्यवस्थित परफेक्ट शिजली शिजली जाते. आता इथे मी कांदे घेतलेले मीडियम साईजचे, दोन कांदे, टॅमॅटो घेतलेला आहे एक मीडियम साईजचा. आणि इथे सगळे मी व्हेजिटेबल घेतले आहेत. दोन शेंगा घेतलेल्या आहे, एक वांगा घेतलेला आहे, भोपळा घेतलेला आहे थोडासा. तुम्ही तुमच्याप्रमाणे व्हेजिटेबल्स घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही फरसबी वगैरे ॲड करू शकता, गाजर पण ॲड करू शकता. आणि आता इथे मी चिंचेचा घोळ बनवलं, पाणी तयार करून ठेवलेलं आहे, तो आपण नंतर यूज करणार आहोत. तर चला आता आपण सांबार बनवायला रेसिपी सुरुवात करूया. तर याच्यासाठी मी ऑइल घेतले दोन टेबलस्पून करी कढीपत्ता टाकणार आहोत आणि लाल मिरची अख्खी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि थोडंसं आपण हे हलवून घेऊया.
आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपला कांदा. जो आपण कांदा तुम्ही पाहू शकता मी जाडच कापलेला आहे कांदा, कारण सांबारसाठी ना कांदा आपला जास्त जाडाच दिसतो आणि त्याची टेस्ट पण एकदम भारी लागते. तर ट्राय करा केअर करायचा आपण जाडाच असं जाडा जाडा ठेवायचा कांदा आणि तो जेव्हा सांबारमध्ये शिजतो ना तर त्याची टेस्टच एकदम भारी होते. आणि खास करून मद्रासी लोक याच्यासाठी एकदम बारीक जो कांदा मिळतो ना सांबारसाठी तो यूज करतात, आपण तो पण यूज करू शकतो. आता हे थोडंसं फ्राय केल्यानंतर तेलामध्ये मी याच्यामध्ये हे सगळे व्हेजिटेबल्स आपण घेतलेले ना ते ॲड करणार आहोत. हे थोडं आपण तेलामध्ये थोडं फ्राय करून घेऊया हलकंसं. आणि मग फ्राय थोडं तेलामध्ये थोडंसं फ्राय झाल्यानंतर आपण हे थोड्या वेळासाठी ह्याचं कच्चा पण जाण्यासाठी हे झाकण लावून ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो नंतरच ॲड केला, आधी केला तरी चालतो. आणि मग आता हे आपण थोड्या वेळासाठी पाच मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया, त्याचा कच्चा पण जाईपर्यंत. आता हे हलवून घेऊया प्रॉपरली. आणि मग ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. मसाले म्हणजे लाल तिखट आपण घेणार आहोत, लाल मिरची पावडर एक टेबलस्पून आणि हळद पावडर घेणार आहोत ती थ्री फोर टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण जे गुळाची पावडर असते ना ते आपण टाकणार आहोत हाफ टेबलस्पून. आपल्याकडे गुळाची पावडर नसली तर गुळाचा तुकडा भेटतो, तर थोडासा तुकडा तरी टाकला तरी चालतं. आणि चिंचेचं पाणी जो तयार करून ठेवलं ना तो ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण थोडंसं अर्धा कप पाणी टाकणार आहोत, नॉर्मल पाणी. हे हलवून घेऊया आणि मग आता हे झाकण लावून पाच ते सात मिनिटांसाठी ठेवूया, हे थोडेसे भाज्या शिजेपर्यंत. आता ह्या भाज्या आपल्याला थोड्या अर्ध्या शिजलेल्या आहेत. आणि मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला जी आपण डाळ शिजवलेली कुकरमध्ये शिजायला ठेवलेली ती आपली डाळ शिजलेली आहे. थोडंसं हलवून घेऊया हिला आणि मग ह्याच्यामध्ये आपण ही डाळ ॲड करणार आहोत. आता ही डाळ ह्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आणि मग ह्याला आपण सात ते आठ मिनटं ते डाळीमध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी, जे आपली डाळ उकळवली ना कुकरमध्ये ते. आता ह्याच्यामध्ये आपण सांबार मसाला पावडर भेटतो ना ती पावडर, सांबार मसाला पावडर टाकलेला आहे मी एक टेबलस्पून. हे वरूनच लास्टलाच टाकायचे, मग आपला फ्लेवर त्याचा सांबारचा अगदी परफेक्ट येतो. आता हे आपला सांबार इथे बनतोय तोपर्यंत आपण एका साईडला आपले नीर डोसे तयार करूया. इथे कड आलेला आहे आपल्या सांबारला, तोपर्यंत आपण नीर डोसे बनवायला सुरुवात करूया एका साईडला. हे आपला नीर डोसेचा बॅटर रेडी आहे.
ह्याच्यामध्ये मीठ वगैरे ऑलरेडी टाकलेलं आहे. आता हे तव्यावरती थोडंसं डोसा तव्यावरती थोडंसं पाणी स्प्रेड करून मग आपल्याला आपल्या वाटीने किंवा चम्मचने जरी टाकलं तरी चालेल, पण ज्याने ज्याच्याने आपल्याला कम्फर्टेबल होतं ते भांडं आपण यूज करू शकतो डोसा बनवण्यासाठी. आता हे हलकंच टाकल्यानंतर थोडंसं शिजल्या साईडहून शिजलं की आपण हे काढायचे, एकदम सॉफ्टली काढायचे आहेत हे. हे असं काढून घ्यायचे हलकंपणे. तसेच आपल्याला सगळे डोसे असे काढून घ्यायचे आहेत टाकून. तुम्ही इथे पाहू शकता थोडं आपल्याला कमी कमीच टाकायचं आहे बॅटर. हे अशा प्रमाणे टाकल्यानंतर मग थोडं थोडं तुम्ही याच्यावरती थोडासा ऑइल पण स्प्रेड करू शकता. मी मला गरज वाटली नाही ऑइल स्प्रेड करायची म्हणून मी नाही टाकलं. तुम्हाला लागले तर तुम्ही टाकू शकता. आणि सांबारमध्ये पण सांबार बनवताना तुम्ही जर तुम्हाला हिंगाचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही हिंग जेव्हा आपण तडका देतो तेव्हा तुम्ही वापरू शकता. आता इथे आपले सगळे डोसे असे बनवलेले बनवत बनव बनायला आलेले आहेत, पूर्ण होत आलेले आहेत. असे आपले सगळे डोसे आपण तयार करत आहोत. आपल्याला हे पाणी जसजसं कमी होत जातं तसतसं हे डोसा आपल्या था खाली तळाला पीठ तळाला चिटकला जातो. त्यामुळे आपल्याला नेहमी ते पाणी हलवून हलवून घ्यायचं असतं वाटीमध्ये किंवा चम्मचमध्ये. आणि मग असे डोसे टाकून मग डोसे आपल्याला सावकाशपणे काढायचे असतात, जेणेकरून ते चिटकून. तुम्ही हे डोसे काढल्यानंतर एका जाळीवरती जाळीचं जा जाळीसारखं छालणी वगैरे भेटते त्याच्यावरती पण ठेवू शकता, मग ते जास्त चिटकत नाही. आता इथे आपण मिठी चटणी, खोबऱ्याची, गुळाची चटणी बनवणार. खोबरं फ्रेश खोबराच यूज करायचा आपल्याला इथे, जेणेकरून ही मिठी चटणीचा गोड चटणीचा टेस्ट चांगला भारी येतो. इथे ऑइल घेतलेला आहे मी एक टेबलस्पून आणि मग त्याच्यामध्ये जिरं टाकलेला आहे थोडासा हाफ टेबलस्पून. आणि मग ह्याच्यामध्ये खोबरं मी घेतलं आहे फ्रेश खोबरा नारळाचा, आणि तो फ्रेश खोबऱ्याची टेस्टच या चटणीची एकदम मस्त येते, अगदी हॉटेलसारखी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकलेला मी एक टेबलस्पून. आता इथे आपले सगळे डोसे सगळे रेसिपी झालेली आहे. आता हे आपलं सर्व करण्यासाठी ही रेसिपी रेडी आहे. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, दीप्स होम किचनला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता इथे आपली रेसिपी पूर्ण सांबार वगैरे चटणी वगैरे परफेक्ट झालेलं आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता सांबारचा कलर पण अगदी परफेक्ट आलेला आहे आणि चटणी पण, ह्या चटणी पण ही तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून तुमचा फीडबॅक नक्की द्या.
आणि हे neer dosa तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा आपण खोबऱ्याची चटणी बनवतो, तिखी चटणी किंवा लाल चटणी बनवतो, त्याच्याबरोबर पण खूप छान लागतात. तर तुम्ही त्याच्यावर पण खाऊ शकता. तर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.